तुम्ही मंदिरात दर्शन घेतात ना, दर्शन घेऊन झाल्यावर तुमचं एक्झिट पॉईंट हा की आतमध्ये गेलात की ह्या साईडला, आपल्या ह्या साईडला स्टोर रूम केलेला आहे.
ओके, हां. हा असणार, हा बरोबर.
म्हणजे इलेल्या लेडीजसाठी आपले बॅग वगैरे जे काय असेल सामान ते लॉकरमध्ये टाकता येईल.
Store room, okay. बॅग वगैरे तर मौल्यवान वस्तू घेऊन येतात, ती जबाबदारी पण बरोबर लॉकरमध्ये.
आणि दुसरं जसं बोललेलो, जे दिव्यांग व्यक्तींसाठी आम्ही प्रथमतः लक्षात घेतलं, तुम्ही स्लोप वरून वरती आल्यावरच पहिली म्हणजे राखीव जागा त्यांच्यासाठी.
ओके.
ते लक्षात घेऊन ना आम्ही इथेच एक टॅप पॉईंट ऍड केलेला आहे.
ओके, म्हणजे हे पिण्याचं पाणी आहे.
पिण्याचं पाणी हे विहिरीत लाईन आणली जाते.
ओके.
आता यावर्षी हो, इथून ही एक असते तुळाभार आणि इथून वरून तुम्हाला कळत असेल कदाचित तिकडे तो एक मंडप दिसतोय
ओके, त्या साईडने. ओके, हां, तो एक मंडप आहे तिकडे.
तो.
तर मंडळी, कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एकदा एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, नवीन वर्ष चालू झालं की सर्वांना एकच आतुरता लागलेली असते, ती म्हणजे श्री भराडी देवीची जत्रा, म्हणजेच आंगणेवाडीची जगप्रसिद्ध अशी जत्रा. आणि ही मित्रांनो जत्रा ही जी तारीख असते ही तिथीनुसार असते, त्यामध्ये फिक्स तारीख नसते. जेव्हा एकदा ही तारीख फिक्स झाली की सर्वांची एकच धावपळ असते की तिकीट बुक करायची, कारण एवढी सारी गर्दी असते. आपल्याला 2 तारीखला म्हणजे 2 मार्च 2024ला आपल्याला ही जत्रा काय असते हे आपल्याला बघायला तर भेटणारच आहेत. त्याआधी मित्रांनो आता आपण चाललो होतो म्हणजे देवीच्या मंदिराजवळ आणि तिथले मंदिर बाहेरून मंदिर वगैरे बघूया. आणि जत्रा एवढी मोठी जत्रा म्हटल्यानंतर आलेल्या भाविकांसाठी ही कशा प्रकारे तिथल्या ग्रामस्थांनी सुखसुविधा, त्याचबरोबर संपूर्ण ह्या जत्रेचे नियोजन कशा प्रकारे केलं असेल, सुरक्षा व्यवस्था ही कशी केली असणार हे पण आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नंतर आपण जत्रा काय बघणारच आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याआधी पूर्वतयारी ही कशा प्रकारे आलेल्या भाविकांसाठी केली जाणार आहे हे आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर मंडळी आता आपण जाऊया थेट म्हणजे आंगणेवाडीला. तर मंडळी हा जो रोड येतोय ना तो कणकवलीवरून येतो आणि थेट येतो म्हणजे मालवणला. आपण जर कणकवलीवरून येत असाल ना तर गुरामवाडी फाट्याच्या इथे बघा आपण राईट मारून आपण थेट जाऊ शकतो ते म्हणजे आंगणेवाडीला. इथे बोर्डसुद्धा लागलेला आहे बघा, इथे बघा. मग ह्या रोडने आपण थेट आंगणेवाडीला जाऊ शकतो. म्हणजे आपण जसे गुरामोड फाट्यावरून आतमध्ये येतो ना आंगणेवाडीला रोडला जाण्यासाठी, तर इथे बघा बोर्ड लावलेला आहे, म्हणजे आपल्याला इझी पडेल देवीच्या दर्शनाला जाण्यासाठी. हे बघा आंगणेवाडी इथून ना 12 किलोमीटर आहे. जो रोड गेला आहे ना तो बरोबर कणकवली साईडला गेला आहे, म्हणजे पोईपुरण त्या साईडला. आणि इकडचा जो रोड गेला आहे तो म्हणजे थेट डायरेक्ट मालवण म्हणजे आंगणेवाडी साईडला.
तर मंडळी फायनली आता आपण पोहोचलोय ते म्हणजे देवी भराडी देवीच्या मंदिराच्या परिसरामध्ये. इकडे ह्या ठिकाणी बघा सर्वांना एकच घाई लागली आहे, ते म्हणजे कधी एकदा आपली दुकानं आपण मांडतोय, कारण अवघ्या 4 ते 5 दिवसावरती येऊन राहिली ते म्हणजे एवढी मोठी आंगणेवाडीची जत्रा. आणि या साईडला मोठमोठे पाळणे वगैरे, खेळण्याचे वगैरे पाळणे वगैरे असतात. आणि ही माझ्या मागे बघते ना, ही दर्शनासाठी रांग आहे. तर इथे रांगा वगैरे किती असणार आहे ते आपण या थोडक्यात या व्हिडिओच्या मधून बघणार आहोत. दादाची ओळख झाली ते म्हणजे आपल्या सावरवाडच्या मंदिराच्या इथे ना.
हा,
ओके. आणि तुमच्याकडे काय दुकान वगैरे असतं की फक्त रिक्षा?
आपली आंगणेवाडी.
अंगणवाडीच. आणि आपल्यासोबत आहे तो म्हणजे तनुराज नसल्यामुळे आता इथे आपला एक मित्र आहे तो पण, नाव कसं तुझं?
जयवंता.
आणि समोर आहे ते मंदिर आंगणेवाडी ST. बघा संपूर्ण आपल्याला दिसत आहेत त्या येणाऱ्या भाविकांसाठी दर्शनाच्या रांगा आहेत. आणि त्याचबरोबर इकडे अजूनही काम आहे, अजून 4 ते 5 दिवस राहिलेत अवघे. आणि सर्वांची जय्यत तयारी चालू आहे ना.
हो,
आणि समोर आहे ते मंदिर. आणि ह्या वर्षी असं नवीन असं काय म्हणजे चेंजेस काय केले तिकडे?
नवीन म्हणजे सिक्युरिटी आहे.
ओके, हां,
त्याच्यानंतर थोडंसं जे आपण मंडपचं काम दिसतंय त्याच्यात फक्त लाइटिंगचं जरा थीम वेगळी ॲडिट केलेली आहे.
ओके, हां, डिझाईन थोडी वेगळी केलेली आहे.
थीम जरा यावर्षीची वेगळी होणार आहे. भाविकांसाठी दरवर्षीचा मोठा सगळ्यात मोठा प्रश्न असायचा सुलभ शौचालय.
बरोबर
सुलभ शौचालय आंगणेवाडीचं लहान होतं, म्हणजे किमान जेंट्समध्ये जास्तीत जास्त 4 ते 5 जण आणि लेडीजमध्ये जास्तीत जास्त 4 ते 5 जण एवढीच संख्या जाऊ शकली असती ॲट अ टाइम.
बरोबर बरोबर बरोबर
पण यावर्षी मोठं सुलभ शौचालय बांधण्यात आलं, ज्यात आता ॲट अ टाइम 50 जेंट आणि 50 लेडीज ॲट अ टाइम जाऊन येऊ शकतात.
बरोबर बरोबर.
ही सुविधा आंगणेवाडीत केलेली आहे. एवढं सुलभ शौचालय मोठं इथे बांधण्यात आलेलं आहे.
आणि एवढी मोठी देवीची ख्याती आहे की महाराष्ट्र नव्हे तर देशभरातून या ठिकाणी देवीच्या दर्शनासाठी.
म्हणजे देवीचं पहिल्या दिवशीचं रूप पाहण्यासाठी भाविक प्रचंड गर्दी करून येतात, प्रचंड प्रमाणात.
बरोबर बरोबर.
म्हणजे सर्वसाधारणतः लोकांच्या नजरेत काय येते की आंगणेवाडीची जत्रा 2 तारीखला, पण माणसांची येवाणघेवाण ही 1 तारीखला सुरू झालेली असते.
2 तारीखला एक पासूनच.
तरी 8-9 वाजल्यापासून रांगेमध्ये उभे राहण्यास सुरुवात.
बरोबर
तो 1.5 दिवस पहिला देवीला आम्ही सजवलं जातं. बाकी तुम्ही आलात तर तुम्हाला फोटो स्वरूपात किंवा पाषाण स्वरूपात देवीचं दर्शन होईल.
बरोबर बरोबर.
तर मंडळी आपल्यासोबत आहे जय आंगणे, तर त्याच्याकडून आपण जाणून घेऊया की 4 ते 5 दिवसावरती देवीची मोठी जत्रा भरणार आहे.
हो.
तर त्याचबरोबर हे संपूर्ण आंगणे कुटुंबीय हे कितपत सज्ज झालेलं आहे, जी काही जत्रा आहे त्याचे नियोजन कशा प्रकारे झाले आहे?
नमस्कार, माझं नाव जय आंगणे. तर श्रीदेवी प्रथमतः म्हणजे श्रीदेवी भराडी मातेला नतमस्तक होऊन दरवर्षीप्रमाणे यावर्षी होणारा आमचा वार्षिक उत्सव दिनांक 2 मार्चला साजरा होणार आहे. तर यावर्षीचे एक बघण्याचा दृष्टिकोन जर पाहिला असेल तर दरवर्षी पेक्षा यावर्षी भाविकांची संख्या ही कित्येक पटीने वाढत चाललेली आहे, तशीच ह्यावर्षी वाढणार आहे. आणि हे दृष्टिकोन लक्षात घेताना प्रथमतः म्हणजे सिक्युरिटी, त्याच्यानंतर भाविकांची होणारी गैरसोय, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन या वर्षीचं सगळं प्लॅनिंग करण्यात आलेलं आहे. तर यावर्षी भाविकांच्या सोयीसाठी प्रथमतः म्हणजे म्हणतो 9 रांगा ते यावर्षी उभारण्यात आलेले आहे.
ओके
फर्स्ट म्हणजे कणकवली, मालवण आणि मसुरा असे 3 पॉईंट आहेत. त्या 3 पॉईंटकडून 3 येणाऱ्या लाईन आहेत. ते तुम्हाला आता ही जी लाईन दिसते ब्रिज लाईन, ती ब्रिज लाईन मालवणकडून येणारी ब्रिज लाईन आहे.
ओके ओके हां.
तशी त्याच्या खालती जर आता तुम्ही मगाशी आपण भेटलो ना, तिथे जरा पुढे गेलात की 5 धारकांसाठी लाईन केलेली आहे.
ओके हां.
ती 5 धारकांची लाईन फिरून येऊन ही स्टेज तुम्हाला दिसते. ह्या स्टेजच्या पाठीमागे जी लाईन दिसते ना ब्रिज, तिथे जॉईन केलेलं आहे.
बरोबर बरोबर हां. तिथे जॉईन केलेलं आहे ती.
हा, ते 5 धारकांची लाईन आहे, ती पाठीमागून फिरत येऊन इथे जॉईन होते,
ओके. इथे जॉईंट होते बरोबर. ह्या मालवण लाईनला जॉईंट होते बरोबर
जॉईन होते इथे, म्हणजे त्यांना फिरत राहायला नको.
बरोबर बरोबर. ते 5 धारक असतील ते बरोबर.
बाकी मालवण लाईन पाठून फिरत येतात. तशीच इथून आम्ही जे दिव्यांग व्यक्ती आहेत, VIP आहेत, त्यांच्यासाठी स्पेशल लाईन इथून काढले जातात.
ओके ओके. ह्या मंदिराच्या इथून ह्या गेट नाही.
हो हो, ह्या भागातून शक्यतो काढले जातात.
ओके
ह्या गेटकडून नाही तर याच्या समोरच्या गेटकडून इथे लाईन फिरवले जातात.
बरोबर
त्याच्यानंतर डायरेक्ट त्यांच्यासाठी तिथून एंट्री केली जाते फर्स्ट दरवाजाकडून.
बरोबर
बाकी ही दुसरी लाईन येते जी तुम्हाला लक्षात येईल, अशी उतरली जाते किंवा अशी जॉईन केली जाते.
बरोबर
ही लाईन सगळ्यात बेस्ट लाईन करण्यात आलेली ती ही लाईन आपली, ती इथून सरळ जिन्यावरतून वरती जाते सेकंड फ्लोअरवर.
बरोबर. वरती साईडने होते बरोबर
काय काय भाविकांच्या मनात प्रश्न असतात की आता ही तुम्ही लाईन केली आहे, मग आम्हाला देवीच्या इथे जाता येत नाहीये, समोर बसून म्हणजे देवीचं दर्शन घेता येत नाहीये.
बरोबर. दर्शन घेता येत नाही बरोबर
तर त्यांना सांगण्याचं एक तात्पर्य म्हणजे काय माहिती आहे, ही लाईनला ना गर्दी कमी असते ह्या लाईनला, म्हणजे लगेच 2 ते 3 मिनिटाच्या फरकात तुमचं दर्शन होतं.
बरोबर
आणि दुसरं महत्वाची गोष्ट म्हणजे काय, तिथे दर्शन घ्यायला तुम्ही वर गेलात ना की तुमच्या समोरच टेबल असतं, टेबलावर तुम्ही ओटी भरणार, टेबलाच्या पुढे तुम्हाला नेण्यात येईल, मग तिथे तुम्हाला बसूनच दर्शन घ्यावं लागेल.
बरोबर. बरोबर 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 आहे.
मी काय सांगतोय ते ऐकून घ्या. तुम्ही जरी बसून नाही घेतलात ना तरी तुम्हाला जे आमचे सेवेकरी असतात ते तुम्हाला बसूनच सांगणार दर्शन घ्या. कारण त्याला एक गोष्ट अशी आहे की बसल्यावरच देवीचं दर्शन होतं तिथे.
उभे राहिल्यावर देवीचं दर्शन घडत नाही, तुम्ही तिथे बसल्यावर तुम्हाला देवीचं दर्शन घडणार. त्यामुळे एक भाग असा आहे की जरी आपल्याला देवीच्या इथे जवळ जाता आलं नाही तरी आपल्याला एक 5 ते दर्शन देवीचं बसून घेता येते.
बरोबर. वरच्या साईडने आपण त्या लाईनने गेलो तर.
आणि ते हां, आणि ते सुद्धा एवढ्या मोठ्या वार्षिक उत्सवात लाखोच्या संख्येने येणाऱ्या भाविकांच्या एवढ्या गर्दीत तुम्ही पाक्षण घेताय म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे.
ओके. खूप मोठी गोष्ट आहे.
ते सर्वसाधारणतः लोकांच्या लक्षात येत नाही. तरी गेल्या वर्षी थोडीफार गर्दी होती या लाईन.
बरोबर.
2 ते 3 मिनिटाच्या फरकात तुम्हाला दर्शन घडवलं जातं या लाईनमध्ये.
बरोबर.
त्याच्यानंतर तुळाभाराची लाईन मागून येते. त्याच्यानंतर तुम्ही बघितलात तर इथून जी कुडाळ लाईन येते ना ती वरून फिरवून त्या साईडला जॉईन केली जाते.
ओके. हां, त्या साईडला.
ओके, हां. आणि तिथून हा जिना आहे ना तो इथे उतरला जातो, पहिला पॉईंट इथे, आणि दुसरा पॉईंट तिथे उतरलेला तुम्हाला जिना दिसत असेल कदाचित, तिथे दुसरा पॉईंट उतरला जातो.
ओके. हां, तो जिना आहे तो, बरोबर. ओके.
त्याच्यानंतर आपण आता पुढे सांगूच काय ते. त्याच्यानंतर हा आपला CCTV area, जो ब्लॅक रूम दिसतोय केलेला तो आपला CCTV area.
okay. हां. ओके, ओके.
जास्त करून काय कोणते अपराध घडू नये, कोणते चोरी वगैरे काय असं,
बरोबर. आणि एवढं मोठे जत्रा म्हटल्यानंतर ते सुरक्षा व्यवस्था आहेत, सिक्युरिटी पाहिजे.
हा सिक्युरिटीचं पहिलं लक्षात घ्यावं लागतं. आणि त्याच्यासाठीच हा CCTV room बांधण्यात येतो.
बरोबर.
पूर्ण हा जो मंदिराचा पॅसेज एरिया आहे तो CCTV surveillance खाली असतो. तसंच जे मेन मेन तिठे आहेत, आपण तिठा म्हणतो, चौक म्हणतो, त्या एरियांमध्ये कॅमेरे लावले जातात.
ओके. बरोबर.
कशाला की जेणेकरून बाबा तिथे नाही भेटलं तर तिथे काहीतरी दुसरा भेटेल, म्हणून सगळीकडे हा मंदिराचा एरिया म्हणा किंवा मंदिराच्या बाहेर 300 ते 200 किलोमीटरचा एरिया पूर्ण CCTV surveillance खाली आणला जातो. ती माहिती टोटल दिली जाईल की कोणती रांग कोणत्या स्वरूपाची आहे.
बरोबर. कुठल्या स्वरूपाची असणार ते?
त्याच्यानंतर CCTV एरियाच्या इथेच डॉक्टर वगैरे असतात आमचे, जे त्या दिवशी पूर्ण आपल्या भाविकांच्या सेवेसाठी हजर ठेवले जातात.
ओके. बरोबर.
तर तुम्ही मंदिरात दर्शन घेताच ना, दर्शन घेऊन झाल्यावर तुमचा एक्झिट पॉईंट हा असतो.
ओके. हां. हा असणार. हा इकडचं हे सगळं पॅक असणार ना इकडचं?
हे दोन दरवाजे, हे पॅक असेल, हे पॅक असेल, हा हे दोन दरवाजे तुमचे एक्झिट पॉईंट ठरवले जातात.
हे पूर्ण पॅक असणार. एक्झिट पॉईंट असणार, बरोबर.
आणि ठरवले जातील म्हणजे हे असतातच आमचे फायनली.
असतात दरवर्षी, बरोबर. ओके.
इथून तुम्ही एक्झिट घेतलात ना की इथे ते तुम्हाला पावती आणि तसेच प्रसाद वगैरे दिला जातो इथे.
पावती वगैरे प्रसाद वगैरे दिला जातो. दिला जातो, बरोबर.
ते तुम्ही तिथून फिरणार या एरिया करून आणि इथून तुमचा एक्झिट पॉईंट ठरेल. हा Exit point, हो, इथून बाहेर पडणार तुम्ही
ओके, इकडचा. okay. बरोबर, मंदिराच्या बॅक साईडने.
बॅक साईडला मंदिरात, इथून हा एक्झिट तुमचा, हा एक्झिट
ओके. ओके. हा एक ह्या एक्झिटने आपण बाहेर जाऊ शकतो.
बाहेर जाऊ शकतो.
ओके.
हो, म्हटलं की तुम्ही एक्झिट घेतला, देवीचा प्रसाद घेतला की डायरेक्ट तुम्ही बाहेर पडला, की तुम्ही डायरेक्ट मेन पॉईंटला बाहेर पडलात की तुम्हाला मळ्यामध्ये जायचंय, तिकडे पाळणे पाहायचे असेल तर पाळण्यात जाऊ शकता, बाकी इतर काय असेल ते.
ओके. ओके. बाहेर पडला, बरोबर. ओके. हां, मग बरोबर.
इथून लाईन आणली जाते आता यावर्षी.
ओके, त्या साईडने.
हो, इथून ही एक असते तुळाभार, आणि इथून वरून तुम्हाला कळत असेल कदाचित तिकडे तो एक मंडप दिसतोय,
ओके. हां, तो एक मंडप आहे तिकडे.
तो येतो कणकवलीवरून, कणकवली लाईन.
कणकवली म्हणजे वरच्या साईडने.
हा, आणि हा एरिया घडवला जातो पासधारकांसाठी,
वरच्या साईडने. ओके. ओके. इकडचा हा कुठला आहे?
पासधारक.
पासधारक.
हा, इथून, हो, तिथून ती बघा तो डंप दिसत असेल तुम्हाला हो, तिथून पासधारकांसाठी ठेवला जातो.
आणि एंट्री त्याची त्या साईडने असणार का इथून? तर आपण नंतर बघूया तिथूनच. हा इकडचा पासधारकांसाठी. ओके. आणि इथून हे वरच्या साईडने जाऊन
हो,
ह्या लाईनला भेटणार तुम्हाला.
हो हो हो, इथून चढवलं जातं भाविकांना.
ओके, हां, बॅक साईडने.
हो हा, हे बघ, ही पासधारकांसाठी इथून तुम्ही गेलात की मंदिराच्या समोर बाहेर पडणार, आतमध्ये उतरणार मंदिराच्या.
ओके, मंदिराच्या.
आणि इथून ही मागून एक लाईन घडवली जाते, ही बघा.
ओके, हां, त्या साईडने.
त्या साईडने त्या आतमधल्या गल्लीने जाणार तुम्ही, आतमध्ये गल्लीने तुळाभार लाईनला जाणार तुम्ही.
ओके, आतमधल्या गल्लीने. ओके ओके
म्हणजे तुम्हाला तुला करायची असेल की लोकांचा नवस असतो ना भाविकांचा की तुळाभार करू, मग तुळाभार लाईन तशी घडवली जाते त्या साईड.
ओके, नवस असतो, बरोबर. ओके. आणि मित्रांनो बॅक साईड आहे, तर आपण जिथून एंट्री आहे ते आपण बघणार आहोत. हे बरोबर हे मंदिर आहे आणि मंदिरच्या बॅक साईडला आपण हा एरिया बघतोय, जेणेकरून आपल्याला कन्फ्यूज होऊ नको की ह्याने कुठला दाखवला आहे तो.
हो हो हो,
त्याच्यामुळे कसं इकडचा वगैरे ते साईड, कारण मंदिराच्या दोन्ही साईडलाही आपल्या रांगा आहे. तर आपण आता बघतोय ते म्हणजे मंदिराच्या बॅक साईडचा हा एरिया आहे. इथे सुद्धा तुळाभाराच्या रांगा वगैरे, पाचधारकांच्या रांगा वगैरे ह्या साईडने लागतात. अजून ह्या साईडने बघूया, कारण 9 रांगा लागतात, त्या कुठून लागतात लोक कन्फ्यूज असतात.
बिलकुल.
9 रांगा कुठल्या नक्की, त्याच्यामुळे
हा, असा विषय होतो. तुम्ही जर समजा मालवणकडून आलात तर मालवणकडून एक नॉर्मल लाईन असते, तिथं चालूच असते.
नॉर्मल आहे तिथे चालूच असते.
बाकी पास धारक जी लाईन असते ना, तिथे एक स्वयंसेवक आणि एक पोलीस बसलेले असतात आमचे बांधव, पोलीस बांधव.
ओके, बरोबर.
तुम्हाला आता वाचता येईल पब्लिक वर्क डिपार्टमेंट म्हणजे PWD, त्यांच्या अंतर्गत आपले साहेब आहेत रवींद्र साहेब, त्यांच्या अंतर्गत हे बांधण्यात आलं.
ओके, PWD, बरोबर. ओके,
या वर्षीचं सगळ्यात मोठं सुलभ
बरोबर
आणि कदाचित तुम्ही म्हणजे मी सांगतोय म्हणून नाही तर तुम्हाला बघण्यात येईलच की एवढ्या एरियात तरी आतापर्यंत तरी सगळ्यात मोठं जे आपण सुविधा म्हणू ना, जी सुलभ शौचालय दिली जाते, ती सगळ्यात मोठी सुविधा आणि सुलभ शौचालय या अंगणवाडीत बांधण्यात आलं.
बरोबर
इथे जर आतमध्ये आता लेडीज असतील, इथे आतमध्ये गेलात की ह्या साईडला, आपल्या ह्या साईडला स्टोर रूम केलेला आहे.
बरोबर.
म्हणजे येलेल्या लेडीजसाठी आपले बॅग वगैरे जे काय असेल सामान ते लॉकरमध्ये टाकता येईल.
Store room, okay. बॅग वगैरे, कारण मौल्यवान वस्तू घेऊन येतात ती जबाबदारी पण, बरोबर, लॉकरमध्ये.
आणि दुसरी गोष्ट, त्या साईडला राईट साईडला गेलात ना, एंट्री केल्यावर राईट साईडला गेलात तर एक रूम आहे, जो आपण स्टे रूम म्हणू किंवा लेडीजसाठी गेस्ट रूम करण्यात आलाय, जेणेकरून आलेले भाविक असतात, नवीन मुलं घेऊन येतात, नवीन नवीन मुलं झाले, मग त्यांना दूध वगैरे देण्यासाठी काय गैरसोय होऊ नये त्याच्यासाठी तिथे सोय केलेली आहे.
ओके ओके ओके, बरोबर, ती सोय केलेली आहे.
तशीच आपले जे दिव्यांग व्यक्ती असतात, अपंग वगैरे दिव्यांग, मग त्यांच्यासाठी स्टेपवरून चढताना कठीण होईल ना, मग त्यांच्यासाठी हा जिना बांधण्यात, स्लोप बांधण्यात येईल.
ओके, कठीण. ओके, इथे स्लोप केलेला आहे. बरोबर
आणि इथून गेलात की पहिला म्हणजे पहिला जो जे आपले संडास म्हणू किंवा जे आपण शौचालय म्हणू, तो पहिला भागच त्यांच्यासाठी राखीव ठेवण्यात आला.
बरोबर.
म्हणजे गेल्यावर डायरेक्ट त्यांची व्हीलचेअरच आतमध्ये लागेल, कोणाची गरज नाहीये त्यांना पकडून नेण्याची, डायरेक्ट त्यांची व्हीलचेअर प्रथमतः आतमध्ये लागेल.
व्हीलचेअर आतमध्ये जाईल. बरोबर बरोबर बरोबर.
ते आता आपण जेंट्स मध्ये गेल्यावर तुम्हाला दाखवतो.
ओके, सुंदर असं आहे बघा एकदम.
जे मगाशी बोलत होतो तसा हा स्टोर रूम, हा स्टोर रूम नॉर्मलमध्ये बांधण्यात आला कारण हे जेंट्स आहे, जेंट्सला काय थांबायची गरज नसते म्हणून स्टोर रूममध्ये फक्त काय सामान वगैरे ठेवायचं असेल तर, बाकी काय एवढं करण्यात आलं नाही.
स्टोर रूम आहे. ओके ओके, जेंट्स आहे बरोबर. सामान वगैरे ठेवू शकतो. ओके हां.
पण लेडीजसाठी एक वेगळा स्टोर रूम बांधण्यात आलेला आहे.
आणि या ठिकाणी पिण्याचे पाणी वगैरे व्यवस्था करण्यात आली.
हो, आणि मगाशी जसं बोललेलो, जे दिव्यांग व्यक्तींसाठी आम्ही प्रथमतः लक्षात घेतलं, तुम्ही स्लोप करून वरती आल्यावरच पहिली म्हणजे राखीव जागा त्यांच्यासाठी,
ओके, दिव्यांगासाठी राखीव जागा आहे म्हणजे.
करून दिव्यांग व्यक्तींसाठी जावं, त्यांच्यासाठी सुविधा व्हावी.
बरोबर.
कारण इतर तुम्ही जर ठिकाणी गेलात ना तर अशी सुविधा नाही मिळत, कुठेच मिळत नाही.
कुठेच नाही, कुठेच नाही. कारण बरोबर बरोबर.
हा मोठा प्रश्न आहे. जर ट्रॅव्हलिंगला तुम्ही जाताय ना तर हा मोठा प्रश्न आहे की दिव्यांग व्यक्तींसाठी कुठे जावं.
कुठे जाल बरं?
नॉर्मल टॉयलेटमध्ये जाऊन त्यांच्यासाठी ते नाही जमत, कम्फर्टेबल नाही.
नाही नाही नाही, त्यांच्याकडे एक स्पेशल माणूस लागतो त्याच्यामध्ये. इथे स्वतः येऊ शकतो तो माणूस, कम्फर्टेबल नाही.
हा, कम्फर्टेबल नाही. इथे आल्यावर तुम्हाला फर्स्ट म्हणजे प्रायोरिटी आमची ती असते.
बरोबर.
इथे आल्यावर तुम्हाला हे बेसिन दिसतील, पाण्यात पाय धुवायची जागा, बाकी हे नॉर्मल toilet.
ओके ओके, बाकी हे नॉर्मल toilet.
At a time 48 to 50 माणसं येऊन जाऊ शकतात.
आणि इथे फक्त आंघोळीसाठी वगैरे आहे काय?
आंघोळीसाठी वगैरे असं काही केलं नाही खास.
ओके
तरी आतमध्ये गेलात ना तर एक जेंट्स करिता एक बाथरूम टाकलेला आहे आणि लेडीजसाठी 2-3 बाथरूम केलेले आहेत, जेणेकरून लेडीजला जास्त कोण त्रास होऊ नये हे निदर्शनात घेतलं गेलं.
ओके, bathroom. Okay okay okay, बरोबर. इकडे मित्रांनो बघा, तयारी चालू आहे दुकानाची. सर्वजण आता जे आहेत तयारी चालू आहे सर्वांची. इकडे बघूया, हा जो एरिया आहे ना तो एक ॲक्टिव्हिटीसाठी म्हणजे पाणी वगैरे म्हणा किंवा लहान लहान मोठ्या मुलांसाठी या ठिकाणी हा सगळा एरिया हा त्यांना दिलेला आहे. बघा आता 1-2 दिवसामध्ये ते उभं केलं जाईल, त्यानंतर ह्याला सुरुवात केली जाणार आहे. आणि इकडे हॉटेल्स वगैरे भरपूर सारे असणार आहेत, आपल्याला ते जत्रेच्या वेळी दिसणारच आहेत. सर्वांनी आपापली जागा ना इथे फिक्स करून ठेवलेली आहे, दरवर्षीप्रमाणे असतेच. आणि समोर आहे हे देवीचं मंदिर.
आता दाखवणार ना हा मसुरा एरिया, इथून लाईन येत नाही, पण इथून जी येणारी माणसं आहेत ना त्यांच्यासाठी हा पास धारक प्रवेश.
हां हा, इकडून मसूर आहे. ओके ओके, इकडचा म्हणजे इकडली साईड ना?
हा गेट कणकवली साईड, ही कणकवली, ही मसुरा, मसुरा करून येणारी आणि मालवण करून कणकवली कडून येणारी ना त्यांच्यासाठी हा पास धारक आहे.
हा कणकवली साईड, ही मसुरा साईड. ओके ओके, हा 5000 काय सर.
इथे एक आहे.
ओके
आणि पुढे गेलात ना लक्ष द्या, हा हे जे आहेत ना दुकानं त्यांच्या पाठून एक लाईन चालते, ती बघा दिसत असेल तुम्हाला,
ओके ओके, हां तिकडची लाईन.
पाठून चालते, या घरांच्या पाठीमागून चालते.
त्याची एंट्री कुठून आहे?
ते पानपोईचं दुकान दिसतंय तुम्हाला,
पानपोईचं, हा इकडची समोरचं हे.
हे हे जल दिसते ते
ओके हां, ओके ओके ओके. म्हणजे आणि ह्या साईडला हा डेपो आहे, हा कणकवली साईडचा डेपो ना?
हा हा कणकवली डेपो.
हा कणकवली डेपो. ओके, म्हणजे इथून जर भाविक आले तर त्यांच्यासाठी इथून रांग कुठली आहे ती ही रांग आहे.
आणि हा आणि सगळ्यात महत्वाचं लक्ष म्हणजे विषय बघण्यात आला की ज्यावेळी भाविक लाईनमध्ये जातात तेव्हा घाईत घाईत जाते वेळी ना त्यांच्याकडे पाणी बॉटल घ्यायला विसरतात किंवा पाणी बॉटलमध्ये कमी पाणी असतं.
ओके, हां, बरोबर. ओके ओके ओके
मग ते लक्षात घेऊन ना आम्ही इथेच एक टॅप पॉईंट ऍड केलेला आहे.
ओके, म्हणजे हे पिण्याचं पाणी आहे.
पिण्याचं पाणी, हे विहिरीचं पाणी येतं जे इथे येतंय ना ते खालतून विहिरीचं पाणी वरती येतं आणि इथून हा टॅप पॉईंट ऍड केलेला आहे.
ओके, विहिरीचं पाणी येतं.
इथे एक आहे, पुढे एक आहे टॅप पॉईंट, म्हणजे जेणेकरून तिकडून येणाऱ्यांसाठी तिथे पण टॅप पॉईंट ऍड केलेला आहे.
ओके, बरोबर.
आणि तिथे तिथे ऍड करण्याचं कारण म्हणजे तिकडे आपले पोलीस बांधव असतात.
ओके, त्या साईडला सुद्धा. बरोबर.
हा पॉईंट करण्यात आला आणि इथून ही लाईन आतमध्ये जाते. इथे हा जो मगाशी आपण बॅक साईडचा एरिया दाखवला तो.
ओके, हां, बॅक साईडचा तो बरोबर, तिकडे मग तिकडे जे अटॅच होते. ओके, ठीक आहे.
हो हो बरोबर,
या इकडची लाईन येते त्या साईडला अटॅच होते,
बरोबर. आणि ह्या साईडला जास्त लोक भाविक येतात, ती चालत येऊन जातात.
ते चालत येऊन इथे हे करतं. बरोबर.
हो,
म्हणजे जे पासधारक जर असतील ते त्यांना हा जो एरिया आहे तो इथून हा जवळ पडतो, म्हणजे डायरेक्ट ते मंदिराच्या बॅक साईडला गेले.
जवळ पडतो. हो बरोबर. आणि ही खालची 5
ही पासधारकांसाठी. ह्याची एंट्री कुठे आहे?
हा, ही 5 पुढे पुढे.
पुढे आहे.
हो, हा असेल इथला एंट्री पॉईंट 5,000
ओके, तर मंडळी आपण आता मंदिराच्या बरोबर समोर आहोत. हा जो ही जी लाईन येते ही मालवण साईडने येते.
मालवण.
ओके, म्हणजे इथून जर आपण आला तर, आणि ही जी साईड आहे इकडच्या, ही कुठला आहे, ही लाईन कुठली आहे?
ही 5,000.
ही पासधारकांची. म्हणजे इथून ती फिरत फिरत ती त्या पुढच्या साईडला अटॅच, मग अशी दाखवलं तिकडे
हो, मगाशी दाखवलं ना स्टेजच्या पाठीमागून वरून जाते ती लाईन.
स्टेजच्या मागे. बघे वरून येते ती, ती लाईन इथून स्टार्ट होते
हो
आणि इथून काय दर्शनासाठी बंद असणार, फक्त इथे नॉर्मली आपण बाहेरचा परिसर फिरू शकतो दुकान.
हो, दुकानं वगैरे लावलेली असतात.
आणि आहे मालवण साईडची रांग, तर आपण ह्या साईडने बघूया.
हा मालवणचा एरिया, इथून ब्रिज चालू होतो आणि मालवणवरून आल्यावर तुम्हाला तिकडे पार्किंगची सोय वगैरे केली जाते.
बरोबर
मालवणवरून या नाही तर कणकवलीवरून या.
बरोबर. आता आपण मंदिरचा परिसर वगैरे बघितला, कुठून रांगा वगैरे असतात त्या पण आपण थोडक्यात बघितला. आणि समजा एखादे भाविक भक्तजन आधी 1-2 दिवस असतात किंवा अनोळखी वगैरे असतात.
तुम्ही जत्रेच्या आदल्या दिवशी येत आहे तर तुमची राहण्याची सोय केली जाते.
ओके
कोणाच्याही घरी जा तुम्ही, तुमची राहण्याची सोय, जेवणाची सोय केली जाते.
ओके,
आणि पहिली गोष्ट म्हणजे लोकांना काय वाटतं माहिती आहे, ह्याच्या मागे शास्त्र असेल. शास्त्र काहीच नाहीये.
बरोबर
याच्या मागचं कारण असं आहे की पहिली जी माणसं आहेत ती त्यांना यायचं वाहनं नसायची, येवाण घेवाण करण्याची वाहनं नसायची, पर्याय नसायचा.
बरोबर.
मग ते आदल्या दिवशी संध्याकाळी यायचे, काळोख पडायच्या आधी आदल्या दिवशी इथे हजर झाले काय ते सकाळी त्यांना 12, 12:30, 1 वाजता दर्शन झालं देवीचं रात्री.
ओके, दर्शन. ओके,
आता त्यांना पर्यायच नाही सकाळी उठून गेल्याशिवाय. मग ते कुठल्या तरी घराकडे थांबले, मग तिथेच त्यांना अंथरूण वगैरे काय द्यायचं असेल ते देऊन ती तिकडे खळ्यामध्ये झोपतात.
बरोबर.
लेडीज जेंट्स शक्यतो जेंट्सची झोपण्याची सोय ही खळ्यामध्ये केली जाते आणि लेडीज हे आतमध्ये असतात.
खेळली जाते. बरोबर. ओके, म्हणजे जेवढं आपल्याकडून आलेल्या भाविकांना जेवढं देता येईल तेवढं इकडे आंगणे कुटुंबीय देण्याचा प्रयत्न करतात.
अशी दोन डिवाइड केले जातात. हा प्रयत्न.
ओके, म्हणजे जेणेकरून त्यांना कुठला त्रास होऊ नये. आणि आता आलेला एक माणूस आलेला पुढच्या वर्षी 10 माणसांना घेऊन येईल.
हां, हां. नक्कीच, नक्कीच.
आणि तो
त्यांना वाटेल की बाबा ते एकाला थांबवतोय, तो पुढच्या वर्षी 10 माणसं घेऊन येणार. याचा प्रश्न पडतो. पण आम्हाला काय माहिती त्याचा आनंद वाटतो.
बरोबर. आनंद वाटतो.
आता माझ्याकडे एक माणूस आलाय ना, पुढच्या वर्षी 10 येतील, याचा आनंद.
बरोबर. बरोबर.
आणि हे सर्व म्हणजे सगळे जर कोणालाही आंगणे कुटुंबियांना विचारलं तर याचा आनंद का वाटतो, तर जी आमची आई बसलेली आहे इथे, तर तिच्याकरिता जी आम्ही तिच्या भाविकांसाठी जी काय सेवा करतो कमीच आहे.
बरोबर. ही सेवा ही कमीच आहे, जेवढी कराल तेवढी कमी.
जेवढी आम्ही करतोय ना तेवढी कमी पडतोय आम्ही त्याच्यात.
बरोबर.
मग आमचा सगळ्यात जास्त प्रयत्न हाच आहे की सिक्युरिटी एरिया, भाविकांना कोणती गैरसोय होऊ नये याच्याकडे आम्ही लक्ष देऊच आणि त्यांच्या सुविधेसाठी आम्ही प्रयत्नशील कायमशील राहू.
बरोबर. ओके. तर धन्यवाद तुझे, एकदा चांगली माहिती लोकांपर्यंत पोहोचवलीस. आणि नक्कीच मी माझ्या चॅनलच्या वतीनं तुझा पहिला आभार मानतो, कारण तू तू मोलाचा वेळ माझ्यासाठी दिला, तुझी धावपळ बघतोय मी, आणि त्यावेळी खरं एकदा तुझे मनापासून धन्यवाद. तर मंडळी, अशा प्रकारे आपण कुठल्या साईडला कुठल्या रांगा वगैरे चालू होतात, 9 रांगा चालू होतात. त्या 9 रांगा म्हणजे सर्व मिळून म्हणजे VIP असतील, अपंगांच्या असतील, त्याचबरोबर इतर भाविकांसाठी सुद्धा रांगा आहेत. या सगळ्या टोटल मिळून 9 रांगा असतात. आणि त्याचबरोबर अजून भरपूर सारं काम करायचं बाकी आहे. अरे पार्किंगची व्यवस्था वगैरे ते आपण बघणारच आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण या ठिकाणी इथे अजून काय पोस्टर वगैरे लावलेच नाही आलं आहे, त्याच्यामुळे एवढं. चल मित्रा, हां. तर त्याच्यापरत एकदा भावाचे धन्यवाद, त्यांनी आपल्यासाठी वेळात वेळ काढून त्याची त्या ठिकाणी रिहर्सल चालू आहे, तरी पण तो आला, कारण ते शब्दाखातीर. आणि इकडे सर्वांची एकच धावपळ चालू आहे, ते म्हणजे अवघे 4 ते 5 दिवस राहिलेल्या देवीच्या जत्रेसाठी. आणि साऊंड सिस्टीम वगैरे सर्वजण विद्युत रोषणाई वगैरे चालू आहे. तर मित्रांनो, असा एक व्हिडिओ होता या पूर्वतयारीचा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया परत एका अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.